तुमचा विश्वास बसणार नाही, पण या घनदाट जंगलामध्ये फक्त एकच घर आहे.
माणसांशी भेटूया की. आहेत इथं कोण?
काही कार्यक्रम असला बाळांनो,
आता दळण वगैरे करायचं म्हटलं तर खालीच जावं लागतं.
ते खालीच जावं लागते. हो, नाही नाही, पहिले लाईट नव्हती.
कधी आणली लाईट?
लाईट आत्ता झाले 5-7 महिने झाले असते ना.
होय.
पहिले लाईट नव्हती.
या घरात किती जण राहतात तुम्ही?
चार फॅमिली.
चार फॅमिली. किती लोक आहेत साधारणपणे?
वय 25 एक.
होय.
हो.
एकाच एवढ्या एका घरात 25 जण राहता तुम्ही?
त्याला काय पार्टिशन आहे ह्यामध्ये, प्रत्येकाचे ज्याच्या त्याचे रूम आहेत हा.
घर खूप मोठं आहे सर. होय.
हो,
दूध घालायचं वगैरे म्हणलं खाली जावं लागतं रोज?
हो, ते सगळंच.
रोज खाली जावं लागतं.
हो हो हो,
आयुष्यपत.
खाली झालं.
तुमची शेती सगळी इथंच आहे का?
हो, शेतीच.
चूल आहे. आता टेन्शन नाही काय? लाईटमुळं काय टेन्शन नाही आता. किती मोठं घर आहे.
हा.
किती लांब आहे इथनं?
रोड गेलाय.
तो आहे ना, कुठे गेला तो आहे ना ह्यो?
तो kamalgad इकडे. तिथं लाकडं ऊस दिसतंय ना, लाईटीचं खांबीचं बघा त्या लाकडात.
हा, तिथं आहे होय.
हा, तिकडं नाही.
मग आता इथनं गाव आहे का पुढं काय?
हा, असं जातील पुढे, घर लागतील, घर तुम्हाला लागतील, घर लागतील.
बर बर बर.
धोम धरणाच्या पाठीमागे असलेल्या अखंड डोंगर रांगेमधून आम्ही निघालो होतो त्या लोकांना भेटण्यासाठी जे आजही एका घनदाट जंगलामध्ये राहत आहेत. डोंगरांची उंची बघाल तर मान वर केल्याशिवाय डोंगराचं टोक दिसत नाही आणि जंगलांची दाटी बघाल तर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही. तुपेवाडी नावाच्या शेवटच्या गावामध्ये आम्ही आमच्या गाड्या लावल्या आणि लागलीच कमळगडाकडे निघालो. कमळगडाकडे जाण्याचं कारण म्हणजे ते घर कमळगडाच्या शेजारीच आहे, अगदी कड्या शेजारी.
अरे बंद आहे वाटतं घर. कोण नाही आहे इथंच. असू दे गाड्या मग. बंद आहे यार घर. नको, डबल स्टँड रोड लावा आणि लॉक करा.
kamalgad कुठे आहे? kamalgad.
खाली उतारा ना.
हा, ओके ओके, चालतंय. रस्ता आपला बरोबर आहे तो. समोरचा डोंगर वाचला दिसतोय.
रस्ते लक्षात ठेवू फक्त.
बाबा चला हो. कमळगडावर निघालोय. कुठला रस्ता आहे? आम्ही सातारा. खर्शी नाही, खर्शी आणेवाडी.
टोल नाक्या तिथले.
ही ना बाण मारलाय का? हा, राईट राईट राईट, बाण मारलाय.
किती वेळ लागतो बाबा अजून जायला?
अंदाज? हा, ठीक आहे ठीक आहे. मग आहे बरोबर आहे. बाण मारलाय असा. बघू सर, बाण बघू दे मला.
ठीक आहे पाटील.
हे काय इथं बाण? शो बाण म्हणजे हा रस्ता अगदीच बरोबर आहे. इथं पण एक बाण आहे. बाणावरून आपल्याला कळते का लगेच. जंगल मात्र एक नंबर आहे. काय? हा, ए लक्ष ठेवा रे. चला,
सुरुवातीची चढाई अगदी सोपी होती. वाटेवर ठिकठिकाणी कमळगडाकडे असे बोर्ड सुद्धा लिहिले होते, त्यामुळे वाट सुद्धा पटपट सापडत होती. पण अर्ध्यातून वर आल्यानंतर ट्रेकिंग लेवल थोडी मॉडरेट झाली आणि श्वास मात्र फुलू लागला.
लयच खडी चढाई आहे रे इथं. हाय का आयुष्य.
चला चला.
मस्तच.
आत्ता आपण अर्धा आलो. हाफ नाही, हाफ होय. हाफ नाही आलो. अजून पुढं खूप आहे, दिसतंय कमी पण आहे खूप आहे. केंजळगड तर दिसेनासं झालाय, धोक्यामध्ये गायब.
आलो गाड्या, आलो गाड्या, आलो गाड्या, आलो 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 आलो.
चल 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 चल. चला पोचलो.
माणसांशी भेटते की आहेत इथं कोण?
आता दळण वगैरे करायचं म्हटलं तर खाली जावं लागतं.
ते खालीच जावं लागते. हो, ते आता आपण आता साधन झालं आहे, आपण घरघंटी पण घेऊ शकतो.
होय.
हां
हम्म, हम्म.
पण ते आता ह्या 2-3 महिने झालं लाईट चालू झाली आपल्याला,
हां हां
हम्म.
ते आता हळूहळू आपल्याला घ्यावं लागेल.
हां हां
हम्म. अगोदर लाईट नव्हती का?
कारण की नाही नाही, पहिले लाईट नव्हती.
कधी आणली लाईट?
आत्ता 2-3 महिने.
लाईट आत्ता झाले 5-7 महिने झालं असते ना,
हम्म.
होय.
वर्षभर झालं.
पहिले लाईट नव्हती. ते लाईट म्हणजे आले आपल्याला मंजूर झाली 2016मध्ये.
हां.
हां हां हां.
आता ते काय झालं, काही फॉरेस्टामधनं आणायचं तर वन खात्याचं आपल्याला तेवढं परमिशन नव्हतं, त्यांनी परमिशन दिलंच नाही.
परमिशन हम्म. हम्म.
ते तसं केलं, मग ते पूर्तता झाली तेव्हा ते आपल्याला लाईट मिळालं.
हम्म. मिळाली.
तुमच्यातलं तर मुंबईला वगैरे सर्व्हिसला कोण?
आहेत ना पोरं आहेत, आहे सर्विसला.
हम्म.
या घरात किती जण राहतात तुम्ही?
4 फॅमिली,
4 फॅमिली. किती लोक आहेत साधारणपणे?
वय 25 एक.
होय.
हो,
दिवसभर सगळी काम.
एकाच एवढ्या एका घरात 25 जण राहता तुम्ही?
त्याला काय पार्टिशन आहे ह्यामध्ये, प्रत्येकाचे ज्याचे
हम्म. हम्म. पार्टेशन, हो हो,
घर खूप मोठं
त्याचे
बरोबर
असेल मामा.
रूम आहेत. हा,
बरोबर.
होय.
ते काय
आणि गुरंढोरं किती आहेत?
गुरं आहेत प्रत्येकाला. गुरं आता कोण जास्त पाळत नाही, पण हाय सगळ्यांची मिळून 10-12 गुरं आहेत.
हम्म. हम्म.
होय.
दूध घालायचं वगैरे म्हणलं खाली जावं लागतं रोज?
हो, 10-15. हो, ते सगळंच.
रोज खाली जावं लागतं.
हो हो.
आयुष्यपत.
खाली झालं.
आता तुम्ही आजारी वगैरे पडला तर तुम्ही झाडपाल्याचं औषध करता का आपलं दवाखान्यात?
नाही, दवाखान्यातच जायचं.
हं.
पण इथं कसं आहे माहिती आहे का, इथल्या वातावरणामध्ये जास्ती माणूस आजारी पडत नाही, जास्त नाही.
पडत नाही. बरोबर बरोबर.
हं.
हम्म, हम्म, हम्म.
कधी काही जास्त एखाद्या वेळेस सर्दी फिर्दी होईल तेव्हा का कणकणी.
हा हा.
आणि कसं आता मग आता हो, कामाचा ताव झाला आणि आता माझी 62 वर्षाची उमर आहे.
जास्त ताव झाला कामाचा वगैरे. हा.
आता कसं माहिती आहे का, आता म्हातारी माणसं आले की कुठं गुडघं दुखतंय, कुठं काय हे एवढं आहे तकलीफ दुसरं.
हा हा. आहे की तेवढं होणार की. ते पहिल्यासारखा ताण नाही ना हे होत.
असं होतंय.
आणि पाणी वगैरे प्यायला?
पाणी आहे, खाली आहे पाणी, खालच्या साईडला दोन.
ते रोडला येताना लागलं ते साईडला, डाव्या साईडला.
नाही नाही, ते पाणी नाही, इकडं पाणी आहे.
होय.
तिथंच आहे खाली. आपण तुम्ही शेतीतनं वर चढला का, ते
हा हा हा
हा
तालावनं वर चढला का नाही,
हा हा.
हा हा.
तिथं समोर खाली पाणी आहे.
होय.
ते टाक आहे असं खडकामध्ये आपण खडक तोडलेलं आहे.
उन्हाळ्यात? उन्हाळ्यात पण पाणी असते उन्हाळ्यात?
हं? आता आम्ही राहतो म्हणल्यानंतर पाणी नसेल तर आम्ही एकही दिवस राहू शकत नाही.
हम्म.
हो.
उन्हाळ्यात नाहीच की राहणार.
एक तास माणूस राहणार नाही तरी <laughs> दिवस काय राहत.
हो हो.
पाणी भरपूर आहे. जनावरांसाठी वेगळं पाणी आहे, आपल्याला पिण्यासाठी वेगळं पाणी.
हम्म.
लाईट यायच्या आधी स्वयंपाकाचं संध्याकाळचं कसं काय? आता इथं आत्ता लाईट आली, पण ह्याच्या आधी?
ते आता पहिलं होते राखेल भेटत होते.
हा हा हा.
मग आता काय झालं त्याच्यानंतर मग आपली एक सोलर आणलेली. सोलरवरती आपल्याला संध्याकाळी 10 ते आपल्या 7 ते 10 वाजेपर्यंत आपल्याला ते उजेड देतं सोलर.
हम्म, हम्म,
सोलरवर. हां हां हां.
हो हो. आता लाईट गेली का नाही एखाद्या टायमाला वादळ बिदळ झाली तर जाते की, ते आपल्या सोलरवरती चालतं आहे.
हम्म.
होय.
हो.
सोलरच्या बॅटरी आपल्या 2-3 तास बॅटरी.
मग त्याच्यामध्ये म्हणजे जेवढा प्रकाश मिळेल तेवढा उरकून घ्यायचं.
हा, त्याच्यात लागतेच की.
बरोबर.
होय.
10 वाजेपर्यंत आपलं हळूहळू कसं माहीत आहे का, अगदी लवकर म्हणलं तरी 10 वाजतातच आम्हाला.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
10 वाजेपर्यंत ते
होय. हे या,
हो.
बूट काढू का?
हा, बूट काढा ना तर इकडनं चालते बूट आत फक्त या रूमात नाही.
नाही, असू द्या, काढतो की, थांबा बघायला. तुमची शेती सगळी इथंच आहे का?
हो, शेती.
चूल आहे
हो, या चुली असतात ना.
इकडं, सगळ्या चुली आहेत का म्हणजे?
हो, तिकडे एकाचे इकडे हे असं म्हणजे प्रत्येकाचे राहते.
हां.
लाईट आल्यामुळे बरं होतं.
आता टेन्शन नाही काय?
टेन्शन.
लाईटमुळं काय टेन्शन नाही आता.
हे गेल्यावर परत ती करतात दुरुस्त अशी वाऱ्या बिऱ्याने गेल्या.
हो, मग ते फोन करायचे आपण, फोन लावलं की येते ते.
हा.
फोन लावल्यानंतर
आत्ता एकटंच आहे घरात तुम्ही?
हो, आता काही बारीक मुलं नाहीत ना, बारीक मुलं असली म्हणजे कोणाला पण थांबावं लागतं. पण आता ती मुलं शाळेला गेली तर त्याच्यामुळं कसं आपण इकडं तिकडं पाला दिला आणायला.
इथं डोंगरात नाही इथं.
किती मोठं घर आहे.
जा व्यवस्थित खाली आता उतरताना.
हो.
कसं असलं तर हे ओलं असलं की जरा आणि चटकतं जरा खाली उतरताना.
तेच ना.
दुसरी काय नाही त्याच्यात आपल्याला.
मग चला येऊ का?
हा या.
किती साधं पण पूरक जीवन आहे यांचं. आपल्याकडे सगळ्या सोयीसुविधा असूनही आपलं आरोग्य चांगलं नाहीये आणि या लोकांनी साठी ओलांडली तरी सुद्धा दूध घालण्यासाठी रोज 2 तासाचा ट्रेक करून खाली जातात आणि वर येतात. अद्वितीय गोष्ट आहे ही.
हे! छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
हे! कसं
आता कसं वाटतंय? अरे फुल नेटवर्क 4G.
अरे बाप रे!
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय भवानी, जय.
ही आहे कमळगडावरील मुख्य आकर्षण असणारी विहीर, जिला कावेची विहीर असं म्हणतात. वरून पाहिलं तर एका तलवारीच्या आकाराची ही विहीर आहे. विहीर खोल जरी असली तरी आतमध्ये जाण्याचा अनुभव काही वेगळाच आहे.
हे बघ हात माझे बघ, सगळे हात लाल होतात. वाव.
तर असं हे घनदाट जंगल आहे. या घनदाट जंगलाच्या मधोमध उभा असलेला हा kamalgad आहे आणि कमळगडाच्या शेजारी असलेलं हे घर आणि तिथली लोक माझ्या कायम आठवणीत राहतील.